त्यांनी जे वक्तव्य केलं होतं आमदार शेळकेंबाबत, त्याच्यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की शरद पवार सारख्या मोठ्या नेत्यांनी असं वक्तव्य केलं तर त्यांचा स्तर जो आहे तो खाली होतो त्यांच्या वक्तव्य.
तर समाज ठरवतो, एक माणूस नाही ठरवत. समाज मध्ये आपली काय स्थान आहे हे मायबाप जनता ठरवते, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, गृहमंत्री म्हणून जर देवेंद्रजींनी चांगलं काम केलं असतं तर आदरणीय पवार साहेबांना हे व्यक्त करावंच लागतं नसतं मत. आता तुम्ही उदाहरणच बघा की हर्षवर्धन भाऊ जे भारतीय जनता पक्षाचे फक्त इंदापूरचे नाही महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, आज ते केंद्र सरकारमध्ये साखर व्यवसायाची जी कॉप सहकार कमिटी आहे त्याच्यात काम करतात. हर्षवर्धन भाऊंना जर सुरक्षितता आणि धमक्या सत्तेत असलेल्या एवढ्या मोठ्या नेत्याला जर भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष असं त्या पत्रात लिहिलं, आता कोणी धमकी दिली मला माहिती नाही, पण धमकी द्यायची हिंमत पण कोणीतरी करतंय याच्यातूनच बघा ना, याचा अर्थ गृह मंत्रालयाचा फेलियर आहे ना हे. म्हणजे हर्षवर्धन पाटलांना धमकी, मदन बाफना जे एवढे वरिष्ठ नेते आहेत त्यांना धमकी, गो अबकी बार गोळीबार सरकार, म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. पुण्यामध्ये आपल्या ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये, ड्रग्ज सगळीकडे मिळतायत, त्याचा छापामध्ये हजारो नाही करोडो रुपयाचे ड्रग्ज भेटतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही? मग होम मिनिस्टरनी स्वतःचं काम जर चांगलं केलं असतं तर आम्हाला कुणालाही बोलायची वेळच आली नसती. दुर्दैवाने हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार, हे गोळीबार सरकार आहे, धमकीबाज सरकार आहे. समोरच्याला तर धमक्या देतातच, स्वतःच्या पक्षातल्या मित्रपक्षातल्या लोकांनाही धमक्या देतात. हे दुर्दैव आहे. आणि जर या राज्यात कोणीही धमकी दिली तर आम्ही लोकशाही पद्धतीने गांधीजींच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने त्याला लढा देऊ.
ताई, उद्धव ठाकरे सातत्याने असं म्हणत होते की भाजप आमचा पक्ष संपवत आहे, केसाने गळा कापते, अशा प्रकारची टीका त्यांनी दोन हजार चौदा पासून सुरू केली होती.
ताई, काल काल
त्यांनी साथ सोडली. आता रामदास कदम जे आता एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत ते सुद्धा तीच उद्धव ठाकरेंची वाक्य आहेत की आता भाजप भाजप विरोधात बोलतात की भाजप आमच्या केसाने गळा कापते. इतकं सगळं होत असताना त्यांनी अजूनही ते त्यांच्या सोबतच आहेत. काल त्यांनी खूप मोठे मोठे गंभीर आरोप भाजपवरती केलेले आहेत, फडणवीसांवर पण.
मला काय आश्चर्य वाटत नाही. मी आज गेले पंधरा वर्ष दिल्लीत काम करते आणि त्याच्या आधी राज्य म्हणजे अठरा वर्ष मी दिल्लीत पार्लमेंटमध्ये काम करते. त्याच्यामुळे देशातल्या अनेक लोकांचे संबंध हे येतात, चर्चेमधून कानावर गोष्टी येतात. आणि देशाचा जर कोणी अभ्यास केला पूर्ण तर मित्र पक्षांची भारतीय जनता पक्ष कसं वागलाय हे मला तुम्हाला काही वेगळं सांगायला नको.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.